नमस्कार श्रोते हो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे एक वेगळं असं पुस्तक, ज्याचं नाव आहे माझे प्रेरणास्रोत. भरारी प्रकाशन, लता गुठे यांचं हे पुस्तक. तुम्ही आता म्हणाल की यात वेगळं असं काय आहे? सांगते. यात मुलाखतपर लेख आहेत, म्हणजेच प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर अशी मुलाखत नाही, तर आपण मनमोकळ्या गप्पा कशा मारतो त्या गप्पा याच्यामध्ये आहेत. यातून आपल्याला कळेल की कोणी कोणी आपल्या क्षेत्रात कशी कशी भरारी घेतलेली आहे. तर यातला मी थोडासा अंश आपणास वाचून दाखवणार आहे, जेणेकरून आपल्याला हे कळावं की मराठी साहित्यातील या पुस्तकाचं काय महत्त्व आहे. लेखाचं शीर्षक आहे कलाक्षेत्रात उत्तुंग भरारी घेणाऱ्या कांचन अधिकारी. चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. उंच भरारी घेणाऱ्यांना आभाळाचं भय नसतं. अशी उंच भरारी घेणाऱ्या माणसांना त्यांच्या पंखातलं बळ माहीत असतं. मोठी स्वप्न पाहत त्याला पूर्ण करण्यासाठी ते आपले मार्ग स्वतःच शोधून काढतात. अशा माणसांच्या विचारांना एक दिशा असते. त्यांचे जगणे गतिशील असते. ध्येयाचं चित्र मनात स्पष्ट रेखाटलेलं असतं. म्हणूनच ते कोणत्याही क्षेत्रात बिनधास्तपणे मुसाफिरी करू शकतात. आणि हे सर्व कांचनजींशी झालेल्या सुसंवादातून मी केलेलं अवलोकन आहे. अभिनय, दिग्दर्शन, चित्रपट, नाटक, मालिका, निवेदन इत्यादी क्षेत्रात स्वतःचा वेगळा असा ठसा उमटवणाऱ्या कांचन अधिकारी त्यांनी यशाचा आलेख कसा रेखाटला हे जाणून घेण्यासाठी त्यांची थेट भेट घेण्याचे ठरविले. फोन करताना मनात अनेक शंका होत्या. त्या भेटतील का, मोकळेपणाने बोलतील की नाही, खूप व्यस्त असतात हे माहीत होतं, त्यामुळे त्यांचा वेळ मिळेल की नाही वगैरे वगैरे. मी संपादित केलेल्या ताऱ्यांचे जग 2013चा चित्रपट विशेषांक होता. दिवाळी अंकाचे प्रकाशन कांचनजींच्या हस्ते केले होते. दिवाळी अंकाच्या प्रकाशनाच्या निमित्ताने एक परिसंवाद आयोजित केला होता. त्या परिसंवादामध्ये कांचनजींनी अतिशय अभ्यासपूर्ण विचार मराठीमध्ये मांडले होते. त्या सर्व गोष्टींमुळे त्यांच्या यशाचे रहस्य जाणून घेण्याची इच्छा होतीच. 2018चा कला विशेषांक असल्यामुळे कांचनजींची मुलाखत घेतली. त्या मुलाखतीत कांचनजींचा नव्याने परिचय झाला.
तो म्हणजे त्या अतिशय मोकळ्या मनाच्या, बिनधास्त, सकस जीवनमूल्य जोपासणाऱ्या कर्तबगार आणि कणखर कांचनताई मला भेटल्या आणि गप्पांची मैफिल रंगली. त्यांचे माहेर पार्ल्यातलेच, माझ्या घरापासून जवळच आहे. आईची तब्येत बरी नसल्यामुळे त्या रोज संध्याकाळी आईच्या सोबतीला थांबतात. हे जेव्हा मला समजले तेव्हा अभिनेत्री दिग्दर्शक कांचनताईमध्ये असलेली प्रेमळ मुलगीही मला भेटली. त्यांची दोन्हीही कुटुंबांची त्या अतिशय जातीने काळजी घेतात. घरातील सर्वांसाठीच वेळ देतात. हे त्यांचं वेगळेपण त्यांच्या मोठेपणात नक्कीच सामावलेलं आहे. कांचनताईचा जन्म 23 एप्रिल रोजी झाला. एका मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये मुलांचे संगोपन होते तसेच त्यांचे संगोपन झाले. पार्ल्यातल्या डहाणूकर कॉलेजमध्ये BCom पर्यंत शिक्षण पूर्ण केलं. दिसायला सुंदर, आकर्षक व्यक्तिमत्व, निर्भीड स्वभावामुळे असेल कदाचित त्यांनी कॉलेजलाच असताना करिअरसाठी 3 आवडती क्षेत्र निवडली होती. ती म्हणजे नाटकात अभिनय करायचा, दूरदर्शनवर निर्माती म्हणून काम करायचं आणि चित्रपट मालिकांचं दिग्दर्शन करायचं. नोकरी करायची नाही. पुढचा प्रवास कसा झाला असं मी कांचनजींना विचारल्यानंतर त्या म्हणाल्या, मी BCom पर्यंत, त्यानंतर मास कम्युनिकेशन करायचे मनात होते, परंतु त्या कोर्सची फी 1500 रुपये. वडिलांनी मला स्पष्ट सांगितलं होतं, इथेपर्यंत मी शिकवलं, आता तू नोकरी करून पैसे कमव आणि शिक. मला नोकरी करण्यात अजिबात रस नव्हता, म्हणून दादरला आजीकडे राहून अभिनयाचे प्राथमिक शिक्षण घ्यायला सुरुवात केली. जी काय थोडीफार फी होती ती आजीने भरली आणि आवडत्या क्षेत्रात पदार्पण केले. तिथे अनेक कलाकार मंडळी भेटली, त्यांच्या सहवासात खूप शिकायला मिळालं. अभिनयाची सुरुवात कशी झाली यावर कांचनजी म्हणाल्या, माझ्या वडिलांचे मित्र आल्हाद पिसाट हे आम्हाला शूटिंग पाहायला घेऊन गेले असता चांदिवली स्टुडिओमध्ये ज्या चित्रपटाचे शूटिंग चालू होते त्या चित्रपटाच्या दिग्दर्शक होत्या शलाका अरविंद लाड आणि निर्माते होते बाबा कदम. चित्रपटाचं नाव होतं हिचं काय चुकलं. पुढे बाबा कदम यांनी आईला विचारलं, तुमची मुलगी चित्रपटात काम करेल का? आईने चक्क नाही असं सांगितलं. BCom नंतर काय करायचे हा प्रश्न माझ्यासमोर होता. नोकरी करायची नाही हे मनोमन ठरवलं होतं. करिअरसाठी माझ्या आवडीचे 3 क्षेत्र मी निवडले होते. मला नाटकात काम करायचं होतं, म्हणून मी सुलभा देशपांडे यांच्या शिबिरात दाखल झाले. त्यावेळी सुलभाताई छबिलदासमध्ये नाट्य शिबिरं घेत असत. त्या शिबिराची फी होती 30 रुपये. माझी आजी आधुनिक विचारांची होती. ती म्हणायची, मुलगी आहेस म्हणून काय झाले, तुला सर्व आले पाहिजे. तिच्याकडून फीचे 30 रुपये घेतले आणि शिबिरात अभिनयाचे प्रशिक्षण घेऊ लागले.
आजीने मला स्विमिंग शिकायला सांगितले. योगाचा क्लास लावला आणि या सर्व ॲक्टिव्हिटीजमध्ये मी बिझी झाले. त्या काळात पैशाची निकड जाणवायला लागली. पुढे काही करायचे असेल तर छोटी मोठी नोकरी करायला पाहिजे असे वाटू लागले. त्याच काळात पेपरमध्ये एक जाहिरात वाचली, सफर सुंदरी पाहिजे. ती जाहिरात वाचून हा विचार केला, मला पुढे काही करायचं असेल तर हातात पैसे पाहिजे. आजीचे कर्ज वाढत होते. तिची मदत तरी किती दिवस घ्यायची? या सर्व गोष्टींचा विचार केला आणि हिमालय ट्रॅव्हल्सच्या दादरच्या ऑफिसमध्ये गेले. मला तो जॉब मिळाला. हिमालय ट्रॅव्हलमध्ये मी जॉब सुरू केला. लगेच त्यांनी मला काश्मीर टूरवर पाठविले. त्यावेळेला काश्मीर टूर काळेबाई अरेंज करायच्या. त्यांची असिस्टंट म्हणून मी त्याच्याबरोबर 2 महिने काम केले. मी BComच्या शेवटच्या वर्षी मैत्रिणींसोबत सहज बँकेचा फॉर्म भरला. नंतर मी तेही विसरून गेले. एक दिवस अचानक बँक ऑफ इंडियामधून नोकरीचा कॉल आला. वडिलांनी फोर्स केल्यामुळे मनाविरुद्ध मी बँकेत जॉईन झाले. बँकेत 800 रुपये पगार होता. आमचे मॅनेजर फाड फाड इंग्रजी बोलायचे. त्यावेळेला मला इंग्रजी बोलण्याची सवय नव्हती. मी मराठी माध्यमातून शिकलेली. शिवाय मैत्रिणी आणि घरातील वातावरण सर्व मराठीच असल्यामुळे इंग्रजी बोलण्याचा तसा कधी संबंधच आला नव्हता. मला इंग्रजी बोलता येत नसल्यामुळे मी फक्त चुपचाप काम करायची आणि येस नो इतकंच मॅनेजरशी बोलायची. एक दिवस ते मला म्हणाले, तू इंग्रजी बोलत जा, तोडक्या मोडक्या इंग्रजीमध्ये बोललं तरी चालेल. मी म्हणाले, मी चुकीची बोलेल, मग तुम्ही हसायचं नाही. त्यावर ते म्हणाले, इंग्रजी पेपर मोठ्याने वाच. त्यानंतर मी इंग्रजी पेपर वाचायला लागले. त्यामधील नडलेले शब्द, त्या शब्दांचे उच्चार आणि अर्थ असे लिहून पाठ करून शब्दसंग्रह वाढवला आणि हळूहळू इंग्रजी बोलायला लागले. माझे रुटीन सुरू झाले. नाट्यक्षेत्रात पदार्पण कसे व कधी झाले? बँकेच्या वतीने नाट्यस्पर्धेसाठी माझे नाव पाठवले. त्या स्पर्धेच्या नाटकात मी काम केले. त्या नाटकाची बेस्ट ॲक्ट्रेस म्हणून मला पुरस्कार मिळाला. बँकेत मोठ्या बोर्डवर माझं नाव लिहिलं. माझं खूप कौतुक झालं. असा माझ्या आवडत्या क्षेत्रात माझा प्रवेश झाला. ज्या गोष्टींची आवड असते त्या गोष्टीची ओढ मनात निर्माण होते आणि ओढच यशाच्या दिशेने माणसाला घेऊन जाते. कांचनताईंच्या बाबतीतही तसंच झालं. मिळेल त्या संधीचा फायदा त्या घेत होत्या. प्रोफेशनल नाटकाची सुरुवात कशी झाली असं विचारल्यानंतर कांचनजी म्हणाल्या, आमच्या बँकेत विजय कदमही होते. पळा पळा कोण पुढे पळेतो, आत्माराम भेंडे त्या नाटकाचे दिग्दर्शक होते. त्या नाटकामध्ये मी भूमिका केली.
बँकेची नोकरी आणि नाटकाची प्रॅक्टिस असा प्रवास सुरू झाला. त्यानंतर नाटकाच्या प्रॅक्टिसमध्ये अनेक कलाकारांच्या ओळखी झाल्या. त्यांच्यापासून खूप शिकायला मिळालं. भक्ती बर्वे, दिलीप प्रभावळकर, माधव आटवे असे अनेक कलाकार भेटले. त्यांच्या सहवासात माझ्यातली कलाकार फुलत गेली. सर्वांचं प्रेमही मिळालं. मी नाटकांमध्ये जराशी स्थिरावले. अनेक वळणं, आडवाटा जीवनामध्ये येतात. त्याच वाटेवर अनेक माणसं भेटतात. तीच आपल्याला आपल्या स्वप्नांच्या दिशेने घेऊन जातात. त्यामध्ये अनेक प्रकारचे माणसं असतात. काही मागे खेचणारे, काही हात पकडून पुढे घेऊन जाणारे. कांचनजींच्याही आयुष्यात अशी माणसं भेटली. कळत न कळत यशाचे वाटेकरी झाली. कांचनजी म्हणतात, खूप मोठं व्हायचं, पैसे कमवायचे, स्वतःच्या मेहनतीवर स्वप्न पूर्ण करायचं, स्वाभिमानाने जगायचं हे माझं ध्येय स्पष्ट होतं. त्यामुळे मिळेल ते चांगले काम करायचे. त्यासाठी कितीही मेहनत करावी लागली तरी मागे पाहायचे नाही. त्या काळीही मी पैसे कमवायची अन माझ्यावर खर्चही करायची. बसमध्ये कधीही प्रवास केला नाही, टॅक्सीनेच फिरायची. गप्पांच्या ओघात दूरदर्शनचा विषय निघाला. मला त्यांच्या आणखी एका कार्यक्रमाची आठवण झाली. तो कार्यक्रम म्हणजे दूरदर्शनवरील दिलखुलास हा चर्चात्मक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमात कांचनताईंनी अनेक विषय चर्चेत सहभागी केले होते. त्यावर मी विचारले, कांचनताई, तुम्ही दूरदर्शनकडे कशा वळलात? भक्ती बर्वे इनामदार मला दूरदर्शनच्या ऑडिशनसाठी घेऊन गेले. 1985मध्ये माझी ऑडिशन्समधून निवड झाली. मी निवेदनाचे काम करू लागले. बँकेची नोकरी, नाटकांच्या प्रॅक्टिस, त्यानंतर दूरदर्शनचे कार्यक्रम, हे सर्व करताना तारेवरची कसरत व्हायची. दूरदर्शनला धावत जाऊन साडी नेसून मेकअप करून कार्यक्रमाला सुरुवात करायची. त्यावेळेला दूरदर्शनवर मला 6 महिन्यांनी पगार मिळायचा. रोज नवीन साडी घालावी लागायची. साड्या खरेदीसाठी पैसे लागायचे. मला बँकेत 800 रुपये पगार होता. तो साड्यांवरच खर्च व्हायचा. माझ्या आवडीचं काम असल्यामुळे समाधान मात्र मिळायचं एवढंच. पुढे त्याच त्याच कामाचा कंटाळा आला म्हणून मी दूरदर्शनचं काम सोडलं. असा एखादा अविस्मरणीय क्षण आहे का की जो जीवनाचा टर्निंग पॉइंट ठरला? माझ्या आयुष्यातला तो अविस्मरणीय क्षण मला आजही जसाच्या तसा आठवतो. रोजच्या प्रमाणे मी बँकेत जायला निघाले. मनात विचारांचं काहूर माजलं होतं. न आवडणारं काम मी का करते आहे हा प्रश्न मी मलाच विचारत होते. त्या विचारांच्या तंद्रीतच दादरच्या ब्रिजवर उभी होते. समोरून ट्रेन आली. माहीत नाही काय झाले. बँकेत न जाता मी घरी पळत सुटले. त्याच दिवशी ठरवले, नोकरी करायची नाही.
नोकरी सोडली आणि शांतपणे विचार केला. माझं स्वप्न हे नोकरी करणं नाही, मला माझ्या आवडत्या क्षेत्रातच करिअर करायचं आहे. मला काहीतरी वेगळं करायचं आहे. मनाची उलघाल चालू होती. एक दिवस दूरदर्शनमधून परत मला फोन आला. त्यावेळी दूरदर्शनमध्ये निर्भवणे हे अधिकारी होते. त्यांनी मला भेटायला सांगितलं. त्यांना भेटण्यासाठी मी त्यांच्या केबिनमध्ये गेले. ते मला म्हणाले, अनाऊन्समेंटचं काम का सोडलं? जर अनाऊन्समेंटचा कंटाळा आला असेल तर निर्माती म्हणून काम करा. माझंही स्वप्न होतं दूरदर्शनवर निर्माती म्हणून काम करण्याचं. मी निर्माती म्हणून काम स्वीकारलं. त्या गोष्टीचा मला खूप आनंद झाला. जे कधीतरी स्वप्न पाहिलं होतं ते पूर्ण होणार होतं. मी परत दूरदर्शनवर निर्माती म्हणून काम करू लागले. तुम्ही बऱ्याच हिंदी मालिकांमधून काम केले आहे ना? त्याची सुरुवात कशी झाली? भक्ती बर्वे व इतर कलाकार आम्ही नाटकांच्या तालमी करत असत. त्यावेळी भक्ती बर्वे यांना भेटायला शफी इनामदार यायचे. एक दिवस शफीजींचा मित्र अशोक पंडित शफीजींसोबत आला होता. त्यांनी नाटकातले माझे काम पाहिले आणि विचारले, हिंदी मालिकेत काम करणार का? मी लगेच होकार दिला. त्या मालिकेचं नाव होतं ये जो है जिंदगी. मालिकेचे डायरेक्टर होते कुंदन शहा. एकच एपिसोड केला. ते म्हणाले, ॲक्टिंग चांगले आहे पण हिंदी सुधारावी लागेल. मराठी भाषेवर प्रभुत्व होतं. बँकेत नोकरी केल्यामुळे इंग्रजीही चांगले झाले होते, पण हिंदी बोलण्याचा कधी संबंधच आला नव्हता. तेव्हाचे डायरेक्टर उच्चारांकडे खूप लक्ष द्यायचे. परत परत बोलून घ्यायचे. ऐकून, बोलून, प्रॅक्टिसने हिंदीही चांगली बोलू लागले आणि पुढे बऱ्याच मालिकांमधून कामही केलं. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट असं म्हणतात, अगदी खरं आहे. आणि आवड असेल तर सवडही होते. प्रबळ इच्छाशक्ती आणि आत्मविश्वास ह्या जोरावर कांचनताईंनी प्रत्येक क्षेत्रात आपला स्वतंत्रपणे ठसा उमटवला. श्रोतेहो, तुम्हाला हा जो मुलाखतपर लेख आहे तो कसा वाटला हे नक्की सांगा आणि मी असेच अनेक अभिवाचनाचे व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं असंच प्रेम माझ्यावरचं ठेवा. धन्यवाद.